पण ते आत्ताच सांगतोय कशा पद्धतीने घेणार आहे ते तेव्हा ठरलं जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, पण ती लहान शेतकऱ्यांना. दत्तामामा आज राज्याच्या तमाम शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करतायत आणि मला सारखं सांगत असतात की दादा मला निधी द्या. आत्ता देखील जो काही इथं कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये आम्ही महाडीबीटी पोर्टलवर 25,000 लाभार्थ्यांची बारामती तालुक्यातली निवड आतापर्यंत केलेली आहे कृषी विभागाने. आणि यावर्षी निवड झालेल्या लाभार्थींना सुमारे 35 कोटी रुपयाचं अनुदान आपण बारामती तालुक्यामध्ये वितरित करणार आहोत. आणि राज्यामध्ये देखील अशाच प्रकारे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपला सगळ्यांचा मानस आहे. साधारण 1 रुपयामध्ये पीक विमा आम्ही पूर्वी उतरायचो, पण त्याच्यामध्ये आम्हाला खूप अडचणी आल्या. पैसे आमचे सरकारचे, केंद्राचे आणि राज्याचे वाया जायला लागले. शेतकऱ्याकडनं आम्ही 1 रुपया घ्यायचो, बाकी सगळी रक्कम पीक विम्याच्या इन्शुरन्स कंपनीची आम्ही भरायचो आणि त्याचा बोजा काही हजार कोटींनी वाढला. काही महाभागांनी काही विकृतीच म्हणलं पाहिजे, त्यांनी आमच्या गायरानाच्या जमिनी दाखवल्या आणि त्याच्यावर 1 रुपया भरला आणि इन्शुरन्सचा फायदा उचलला. काहींनी वेगवेगळ्या पद्धतीनं जे आपले देवस्थान असतात त्या जमिनीवर काही केलं, म्हणजे इथं सांगायला वेळ कमी पडेल. आणि मग नंतर आम्ही सगळेजण ह्या निर्णयापर्यंत आलो की बाबा आपण चांगल्या भावनेने ही योजना आणली म्हणून बंद करायची, पण त्याच्यात राज्य सरकारचे 5,000 कोटी रुपये वाचणार होते. मग आम्ही असा निर्णय घेतला की पाचा पाचा 25,000 कोटी. मला वाटतं त्यावेळेस माणिकराव कोकाटे कृषी मंत्री होता, आपला दत्तामामा स्पोर्ट्स आणि अल्पसंख्याक अवकाफ या खात्याचे मंत्री होते. मग त्यांनी मला विनंती केली माणिकरावांनी की आता आमचे 25,000 कोटी रुपये वाचतात तर ते आम्हाला वेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांना द्या. मग मी देवेंद्रजींनी एकनाथरावांनी चर्चा केली आणि दरवर्षी 5,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना त्यांचं स्वतःचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही त्यांना यंत्रसामुग्री लागते, जी काही अवजारं लागतात, जे काही त्यांच्या कल्पना असेल त्या पद्धतीनं आम्ही तो निर्णय घेतला आणि त्याच्यातनं आज हे तुम्हाला सगळं उभं राहिलेलं दिसतंय. अर्थात मला निधी द्यायचा आहे कारण माझ्यावर ह्यावेळेस थोडा भार जास्त पडलेला, माझ्यावर म्हणजे सरकारवर, देवेंद्रजींच्यावर, आमच्या एकनाथरावांवर, माझ्यावर, सगळ्या आमच्या मंत्रिमंडळावर. कारण पूरग्रस्तांना 32,000 कोटीचं वाटप केलं. काल सकाळी यवतमाळला होतो, दुपारला अमरावतीला आलो, रात्री त्या मिटिंगच्या करता मुंबईला आलो.
आणि मग त्याच्यामध्ये असं जाणवलं की आता तिथं धान म्हणतात तांदूळ, भाताला आपण भात म्हणतो, काही तांदूळ म्हणतो, त्याला धान म्हणतात. त्या धान काढलंय आणि सगळं पाणी तिथं झालंय, सगळं ते पाण्यामध्ये त्या पेंड्या सगळ्या भिजलेल्या आहेत, त्याच्यावर त्यांचं नुकसान झालंय. आता त्यांचे पंचनामे करायला लावले. अनेक ठिकाणी पाऊस थांबायला तयार नाही. मे महिन्यात सुरू झालेला पाऊस आता ऑक्टोबर पर्यंत चालूच आहे. अजूनही हवामान खात्याचा अंदाज आहे चक्रीवादळ आलंय, म्हणजे ते दुष्काळात 13वा महिना म्हणतात तसलं आपलं झालंय. ते चक्रीवादळाने आणखी कमी दाबाचा पट्टा तयार झाला आणि राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस पडतो. मी दत्ताभावाने सकाळी टेक ऑफ केलं मुंबईमध्ये, तेव्हा पाऊस होता, तिकडे उतरताना पाऊस नव्हता. बरं पडतोय तर असा का पडतोय बदा बदा की फार वाटोळच करून जातोय. ही साधारण परिस्थिती आहे. आणि त्याच्यातून मला ते 32,000च्या ऐवजी कदाचित 8,000 कोटी अजून वाढतील, 40,000 कोटी. बरं आहे ते बजेट आहेच ना, त्याच्यातच मला आकडे काही केंद्राकडनंही आम्ही घेतो, ते पंतप्रधानांना भेटलो आम्ही, शाह साहेबांना भेटलो, असं ते सगळं चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं आपल्या राज्यात आर्थिक सुबत्ता यावी, शेतकऱ्यांचं राहणीमान बदलावं, शेतकरी जो अडचणीत आलाय त्याच्यातनं त्याला बाहेर काढता यावं. काल कर्जमाफीच्या करता या आर्थिक वर्षात आम्हाला जमतच नाही. आम्ही शेवटी राजू शेट्टी असतील, महादेवराव जानकर असतील, आमचे वामनराव चटप असतील, बच्चू कडू असतील, आमचे त्याच्यामध्ये अनेक अजित नवले असतील, त्याच्यामध्ये आपला रविकांत तुपकर बुलढाण्याचा तो असेल, खूप जण होती. त्या सगळ्यांशी चर्चा केली, 2-3 तास घालवले आणि मग शेवटी तोडगा असा निघाला, नवीन वर्ष 1 एप्रिल पासून सुरू होईल, त्यामध्ये साधारण एक पहिल्या 3 महिन्यामध्ये त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यायचा, सकारात्मक घ्यायचा, त्याबद्दल दुमत नाही. पण ते आत्ता सांगतोय कशा पद्धतीने घेणार आहे ते तेव्हा ठरलं जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, पण ती लहान शेतकऱ्यांना, जो छोटा शेतकरी ज्याला खरोखरीच गरज आहे अशा पद्धतीनं ती त्या ठिकाणी मिळेल. अर्थात त्याच्याबद्दल विस्तृतपणे मी आत्ता बोलू शकत नाही, कारण आता आम्ही एक कमिटी केलेली आहे, ते कमिटी आम्हाला अहवाल देईल, ते सगळा अभ्यास करतील, कर्जमाफीच्या करता काय लागणार आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याच्या करता, ज्याचा उल्लेख मगाशी मला वाटतं नितीन का कोणी केला AIचा, किंवा आता आपण AIचे बरोबर जो मंदार कुलकर्णींच्या बरोबर आपण जे काही ॲग्रीमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दल देखील आपण लक्ष घातलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही पुढे जातोय आणि शेवटी त्यांनी पण भूमिका घेतली आणि तो संप त्यांनी, संप नाही, आंदोलन त्यांनी त्या बाबतीमध्ये मागं घेतलेलं आहे. आता आम्हाला आमची जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. मी असं सांगितलं तर माझ्यावर टीका करतात, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. पण मी माझ्या माळेगावकरांना, बारामतीकरांना, सर्वांना सांगू इच्छितो की आज देखील आम्ही 1 लाख कोटी रुपये वेगवेगळ्या माध्यमातून लाभार्थ्यांना देतो. ते कसं की आता काल मी त्याही नेते मंडळींना सांगितलं, 45,000 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींना जातात वर्षाला. 25,000 कोटी रुपये हे तुमचे 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरचं लाईट बिल आहे ना, ते राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरावं लागतं. 25,000 कोटी झाले 70,000 कोटी. 7,500 कोटी रुपये कृषी मंत्री इथं बसले. शेतकऱ्यांना जो 500 रुपये आपण देतो, आपले 500 आणि केंद्राचे वेगळे 500, असे 12,000 रुपये वर्षाला देतात. त्याच्यात आपल्याला 7,500 कोटीचा भार पडतो. म्हणजे 70 आणि 7.5, 77,000 कोटी. दिव्यांगांना विचारा, पूर्वी 1,500 मिळायचे, आता 2,500 रुपये महिना सुरू केले आहे त्यांना, कारण ते दिव्यांग आहेत, ते आपलेच सहकारी आहेत. आणि श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार त्यालाही 1,500-1,500 रुपये त्या बाबतीमध्ये जात आहेत. हे ह्याच्या सोडून इथं 75 वर्ष वय असणारे एक कोण कोण हात वर करा, 75 वर्ष वय, हा, ह्या सगळ्यांना फुकट एसटी आहे, फुकट मोफत. कारण विचार किंवा लोकांचं राहणीमान बदलावं, लोकांनी आत्महत्येचा विचार करू नये, त्याच्यापासून त्याला आम्हाला कसं प्रवृत्त करता येईल, त्याच्यातनं त्यांच्या कुटुंबाचं कसं भलं करता येईल, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण वगैरे कशा पद्धतीनं करता येईल, या प्रकारे आमचं सगळ्यांचं काम इथं चाललेलं आहे.